जर तुम्हाला भाव भेटू राहिला देऊन टाका ना.
शेतकरीला पटलं तर देऊ ना, नाही तर
अहो शेतकरी पटलं म्हणजे व्यापाऱ्याला पटलं पाहिजे ना.
शेतकऱ्याला पटलं पाहिजे.
असं नाही चाललं. तुमची देवाला साठणेवाले शेठ माघार नाही घेते,
बरोबर.
नाही माल स्टँड राहतो.
नाही माघार घेते, नाही माघार नाही घेते.
मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 11 सप्टेंबर 2024, वार बुधवार, दुपारचे वाजले 3 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, सरासरीच्या तुलनेत जर आवकीचा विचार केला तर आवक 2 लाईन इतकी आवक लागायला सुरुवात झालेली, अजून आवक येते. मित्रांनो, बघू मंडीमध्ये जाऊन आत्ता सरासरी काय बाजारभाव चालू आहे. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून द्या, बेल आयकॉन दाबून द्या, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी बाजारभावाचे अपडेट हे मिळत जातील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीचा प्रतवारीनुसार, मालाच्या क्वालिटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल, कारण प्रत्येक गाडीचा बाजारभाव वेगवेगळा असतो. चला मित्रांनो, मंडीत जाऊ. काय भाव मागितलं? 400 रुपये. व्हरायटी अरे माने ना, अरे माने ना, तितक्यात आली का? मंडी काय चालू आहे साधारण बघितलं तुम्ही?
सोने
कुठला आहे माल काका?
जा कुठे गेलं ना.
काय भाव दिला?
जावं लागेल.
काय भाव दिला? काय भाव दिला?
451 रुपये.
SG Guwahati का?
SG गुवाहाटी.
हा, कुठला माल आहे काका? नाही का? कुठला आहे काका माल? उर्दू. काय भाव मागितले आज?
मागू राहिले 300 रुपये.
300 रुपये. आज तुम्ही किती सांगितले?
त्याला सांग 400 रुपये.
400 रुपये. काय वाटतं आजची मंडी, काय वाटतं?
आजची मंडी काय आता बरोबरच वाटलं. 400 जाऊ राहिले, 450, 425.
नवीन माल जाऊ राहिले ना? आपला किती कुठाचा आहे?
आम्हाला 9 10 पुढे.
ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव मागितले आज?
401, 431.
431. गुवाहाटी का? लोकल?
लोकल 381, 71.
375 पर्यंत आहे भाऊ. ठीक. सरासरी मंडी भरायला सुरुवात झाली मित्रांनो. आज चांगलं म्हणजे जवळपास 400 रुपयेपर्यंत चालू आहे असं दिसतंय आपल्याला. बघू अजून शेतकऱ्यांना विचारून.
मला मीडियम निघाला चालेल. हॅलो बोल.
411
हे भाव एक्सपोर्टचे नका सांगू ना, लोकलला लोकलचे सांगा. हा असं ते काय होतं माहितीये का, माल जायत राहतो लोकलचा ना, आपण भाव सांगतो एक्सपोर्ट. 350 रुपये लावतो.
अहो 381 रुपये लावून जाईल.
कोण पावती घेऊन ठेवायची ना मग का हे बघ, लगेच पावती.
दोन ते लावून देतो ना तुम्हाला पावती.
अहो पावती किती लिहिली इकडे तिकडे जाऊन बरोबर ते काय करायचं होतं ते पावती फक्त इकडे राहते तुमच्या नावाला ना आम्हाला काढून द्यायला फक्त असंच आहे.
375. हा ते होतं ना मग.
फक्त इडून निघा तुम्ही.
लोकल लोकल.
लोकल लोकल हे पाय ना, दोन बुक आहे ना आपल्याकडं.
हा.
हा एक्सपोर्टचा आहे, हा लोकलचा आहे.
ठीक. काय चालू आहे आज लोकल?
लोकल काय आहे? हे पहा.
खाली खाली काय भाव राहिले खाली?
आज लोकल एकच. खाली 300 रुपये, 300 रुपये, 300.
खाली पहा, हे बघा, ऐका ऐका, तेच तेच सांगू राहिलो, तेच सांगू राहिलो, तेच सांगू राहिलो.
कोणत्या गाड्या 200 रुपये उडा. इथं नुसती
अहो, ऐकून घ्या ना पहिले.
हा, हे शेतकऱ्याचं फक्त मन बोलवायचे काम आहे.
बातमी व्हायरल नका करू बर का. हा, बातमी व्हायरल नका करू.
हा.
जो तिकडे खाली होणार आहे ना, तर असं म्हणा
हा,
हो, तेच तुम्हाला सांगू राहिलो ना माऊली, जो कानात गोड गोड बोलून 300 न घेऊन जातो ना माल.
का.
अहो, इकडे जेवढे हिंडत ना पावती घेऊन, तेवढे सगळे कानात गोड बोलत आहे.
ओ, 2 मिनिट. तुम्ही ऐकची नाही. मी नाही बोलत कानात गोड, आपलं सळीतोड बोलणं राहत. या असं कानात हात टाकून गोड गोड बोलून बोनटवर व्यवहार करते
बर. हा.
भाई, तो व्हिडिओ युट्यूबला चालू आहे, बातमी व्हायरल झाली, आला माल भरला मार्केट.
कुठं? हा, बोनटवर नाही. कोणता चॅनल आहे?
farm asset, farm asset.
अहो, इकडे जाऊन बसणार आहे, तिकडे जाऊन बरोबर काचा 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 काय करणार होता दोन्ही.
म्हणजे असं गावला ते इथं.
व्हिडिओ सांगा, खाली काय भाव होता?
चांगलं काम आहे.
खाली बा आता 20-30 इकडे तिकडे होतील. ते मोकळं.
20 30 20च्या डबल होईल का?
20-30 म्हणजे
नाही, 20
त्याच्या डबल, 30च्या डबल.
91चे आहे ना बर का?
डबल नाही होणार. डबल जर झाले, तुम्ही जी पण बोलशाल ते हरण.
हाची
30 ना म्हणजे
हा, डबल डबल जर झाले तर हा जा.
का बरं?
371 बा असं.
हा. 71 होईल, 71 61 होईल. जा. कोणता आहे?
थेटळ्याचा काय भाव मागितला?
381.
381 रुपये. गुवाहाटीला का का लोकल?
नाही नाही, लोकल लोकल.
ठीक आहे, चालेल. अरे माने ना.
अरे मान, अरे मान.
काय भाव दिला? 371. ठीक. कुठला आहे माल काका?
आता इडलाच आहे ना, जोपूरचा.
हो पप्पू शेठ, गुवाहाटी काय चालू आहे आजची?
वही 350, 400.
350, 400. अहो, लोकल चालू आहे ना, 350, 400.
बाकी 70 80.
हा.
70 80, 400.
70, 80, 400.
बांगला 450.
हा, चालेल. कुठला आहे माल आपला?
इथला झोपूरचा आहे.
जोपूरचा. काय भाव मागितला?
मागितलं ना 425ची पावती.
425. गुवाहाटीच दिली का?
हा.
ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती?
अरे मग.
नवीन चालू झाली का? माल कस काय दिला? चांगला आहे ना?
जाळे.
कुठला माल आहे? खडक सुक्या ना. काय भाव मागितले आज?
400, 450, 381.
360 मागायचे, 360 मागते, 40 मागायचे, पण आता काय आपल्या मनावर.
400 पर्यंत मागू राहिले भाऊ. नवीन माल चांगलाच आहे मग येऊन जाईल. प्लॉट कसे आहे? प्लॉट
काय अजून महिनाभर हलणार नाही.
नाही ना? मार्केट राहील ना टिकून?
100% मार्केट राहील, 400 विकणार नाही अशी आणि
हा ना. कुठला माल आहे आपला? खडक सुक्या.
लोखंडवाडी.
काय हो दिला का नाही दिला आज?
421च्या पावत्या मिळाले.
421च्या. काय अपेक्षा किती जायला?
तेवढं होत नाही अपेक्षा काही, 375 तरी जायला पाहिजे.
खाली व्हायला पाहिजे भाऊ.
खाली व्हायला पाहिजे ना, त्या भावात खाली जायला होत नाही ना.
हा, बरोबर. गुवाहाटीच दिले का लोकलचा?
गुवाहाटीच आहे 391 पर्यंत.
आणि मग 400ची कोणती?
ते बांगलावाले.
बांगलाची. ठीक आहे, चालेल.
माने बरे.
काय हो मागितलं?
एक्सपोर्टला मागू राहिली 411 पर्यंत.
411.
411, 21.
काय अपेक्षा आपली सांगा.
आता एक सांगा, ते आहे ना 400.
421 खाली व्हायला पाहिजे का पावती दिली पाहिजे?
खाली व्हायची पावती दिली आहे.
400 खाली झालं.
होईल खाली, सुपर माल.
माल चांगला आहे, पूरा एक्सपोर्ट माल.
ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे? लोखंडेवाडी.
शेतकरी 20 पळा करा काय.
कुठला आहे माल काका?
मुंबई.
कुंभारी. काय हो मागित आज?
300 पर्यंत मागू राहिले.
300 रुपये मीडियम माल का? मोठ्या मालाला काय चालू आहे आता?
मोठा नाही बघितलं बरं.
350-400 रुपयेपर्यंत चालू आहे. काय अपेक्षा आपली, किती जायला पाहिजे आज?
हा, जायला पाहिजे ना 350.
प्लॉट कसं काय तिकडं?
नाही, आता आवरत आले.
आवरत आले का? नंतरचे प्लॉट जुलैमधल्या लागवडी.
फळ कमी आहे, फळ फळ कमी आहे नंतर.
हां, फळ कमी म्हणजे ॲव्हरेज कमी राहील सर.
आवरेज कमीच राहणार.
साधारण किती दिवस घेतील चालू व्हायला अजून?
काही चालू होतील, काही होतील 8-10 दिवसात.
8-10 दिवसात. ठीक आहे, चालेल. मित्रांनो, सरासरीचा विचार केला तर 300 रुपयापासून तर 411 रुपयापर्यंत, 21 रुपयापर्यंत गुवाहाटीच्या पावत्या देऊ राहिले. तुम्ही बघू शकता सध्या मंडीतील परिस्थिती. उठाव चांगला आहे आज मालाला. शाहू आहे मित्रांनो, आर्यमान पण आहे. काय भाव मागितली भाऊ शाहू आज?
450, 500.
450-500 रुपये. काय अपेक्षा आहे आपली, काय जायला पाहिजे?
आमच्या अपेक्षा 500 रुपये.
किती लावेल प्लॉट शाहूचा?
दीड बीघ आहे.
1.5 बिघा आहे का? आर्यमानच्या तुलनेत कसं काय फळबीळ कसं काय दिलं ॲव्हरेजला?
चांगलं आहे.
चांगलं आहे का? कितवा कुठं आहे आता?
आता तिसरा कुठं आहे.
तिसरा.
शेडची काय चालू आहे आजची मंडी? काय चालू आहे?
450 चालू.
450. आणि आर्यमान?
अरे मग 300 से 400.
300-400. ठीक आहे. कुठला माल आहे भाऊ?
मोवाडीचा आहे.
मोवाडी.
दाखवायचा क्वालिटी ही, बाकीच्या याड्यांना दाखवायचा नाही.
कुठला माल आहे?
अहो, होते ना तिथं.
कुठला आहे?
पूर्णोली.
काय भाव दिला?
आता पावती भेटली 400 रुपयाची, तिथं जाऊन होईल आता काय व्हायचं.
ठीक आहे, चालेल. आर्यमान आहे ना?
400 चाल. अरे मग
गुवाहाटीची का लोकलची?
आता ही गुवाहाटीची.
गुवाहाटी. माल काय भाव मागितला आज?
350 पर्यंत मागताय.
350 रुपये. काय अपेक्षा आपली, किती जायला पाहिजे?
400 रुपये जायला पाहिजे अपेक्षा आहे आपल्या.
हा हां, ठीक. प्लॉट कसं काय तिकडं?
प्लॉट आता खराबच झाले.
खराब झाले. नंतरचे आहे का जुलैमधल्या लागवड? नाही नाही, कमी आहे का?
सध्या कमीच आहे तिकडं.
ठीक, चालेल. कुठला माल आहे काका? काय भाव मागितला?
381 मागे.
मागितला का? काय अपेक्षा आपली, किती जायला पाहिजे?
500 रुपये झाला पाहिजे.
500 जायला पाहिजे, पण जात नाही इथला भाऊ आज.
411.
411 गुवाहाटीला दिला नाही का माझं? काय अपेक्षा आहे आता?
450 अपेक्षा.
450 रुपये.
401 रुपये. दुसरी चालू.
401. ठीक आहे. अरे म्हणे किती दिवस चालतील अजून प्लॉट?
अरे मग अजून 15 दिवस चालू.
कुठला माल आहे? पचकेश्वर. ठीक. कुठला माल दादा? कुंभारी. काय भाव मागितला आज?
भाव मागा 350 रुपये.
350. काय अपेक्षा आज, किती जायला पाहिजे?
400ची अपेक्षा आहे.
400 रुपये. ठीक. व्यापारी का शेतकरी?
काय झालं, घेतलं एक लोकल घेतलं, लोकल घेतलं, शाहू घेतलं 471 रुपये, लोकल घेतलं 361 रुपये, 361 रुपये.
हां हां, 361 रुपये.
यांना बोललो, हे म्हणते 400
कुठला माल काका?
देवळात देवळात.
एक लावा. सांगा आता मला एक. आता हे सगळ्याच मालाचे 400 एक म्हटलं कसं काय यावर होईल?
आता मी काय सांगणार का हो?
हा?
तुम्ही कुठे देऊन टाकले आम्हाला लगेच?
अहो, दिले म्हणजे मग कमी कमी माल पाहून तर बोलायचे कसे
मग बरोबर आहे,
हा, मग आता आम्ही सांगितलं 150 रुपये, तुम्ही लगेच सांगाल ते असं नाही ना.
बरोबर.
भाव येतो शेवट.
नाही बाजार आहे कसं हे सगळ्याच माल जर तुम्ही बोलले माल थांबून राहिले होते म्हणते बाजार डाऊन केले यांनी.
जर तुम्हाला भाव भेटू राहिला देऊन टाका ना.
शेतकरीला पटलं तर देऊ ना, नाही तर कसं काय
अहो शेतकरी पटलं म्हणजे व्यापाऱ्याला पटलं पाहिजे ना.
शेतकऱ्याला पटलं पाहिजे.
असं नाही चाललं. तुमची देवाला साठण्यावाले शेठ माघार नाही घेते,
बरोबर.
नाही नाही, माल स्टँड राहतो, त्याच्यामुळे माघार घ्यायचं काही कारण नाही ना.
नाही माघार घेते, नाही माघार नाही घेते.
कुठला माल आहे?
देवळा.
देवळा. किती दिवस चालतील अजून प्लॉट तिकडं?
आमच्याकडे प्लॉट प्लॉट काही नाही अजून 8-10 दिवस.
हां, 8-10 दिवस. त्याच्यानंतर नंतर प्लॉट नाही जुलैमध्ये?
काही प्लॉटच नाही, डायरेक्ट आवरले डायरेक्ट.
काय प्लॉटच नाही हो,
यांच्या या प्लॉटामध्ये परवडलं का तुम्हाला या वर्षी का नाही?
काहीच नाही.
नाही परवडलं का?
खर्च जास्त झाला,
जेमतेम.
म्हणजे जेमतेम फक्त हे झाले,
लेवल लेवल
भांडवल.
लेवल झाली फक्त. ॲव्हरेज कसं का निघाले यावर्षी?
ॲव्हरेज काहीच नाही.
नाही निघालं का?
1000 कॅरेट निघायचे तिकडे 400.
400 ते 500 कॅरेट निघाले. ठीक, चालेल, चला धन्यवाद. कुठला माल दादा?
खडक माळेगाव.
खडक माळेगाव. का हो मागितले आज?
400 450.
400पर्यंत. गुवाहाटी का?
गुवाहाटी.
आप लोकल आहे गुवाहाटी आपला?
Local local.
ठीक आहे. किती दिवस चालतील अजून प्लॉट तुमच्याकडे?
अजून एक महिना.
एक महिना चालते. कसं काय प्लॉटची परिस्थिती आहे? कसं चांगली आहे ना अजून?
छान आहे.
काही गॅरवा करपा नाही आहे का?
नाही आहे. फवारे दिले रेग्युलर.
हां हां.
प्लॉट छान आहे.
नंतरच्या लागवड आहे का जुलैमधल्या?
नंतरचं पण आहे ना.
आहे ना? ठीक आहे, चालेल चालेल. शेठजी काय चालू आहे आजची? काय भाव दिले मामा आज? 441. ठीक. गुवाहाटी का? गुवाहाटीला. कुठला माल दादा? ठीक.
हो नमस्कार.
नमस्कार. काय चालू आहे शेठ आज मंडी काय चालू आहे?
आजची मंडी आहे 350 375 रुपये लोकल.
लोकलला farm asset, Farm asset मी टोमॅटो मार्केट टाका.
pharmacy.
लोकलचं चालू आहे 350 पासून 375 रुपये.
गुवाहाटी.
गुवाहाटी चालू आहे 400 425. आवक थोडीशी घटल्यामुळे ना मार्केट रेट चांगले.
हां, अजून 8-10 दिवसातले आवक घटणार आहे, कारण माल नाही.
हो हो हो, मार्केट वाढेल खूप भरपूर.
कुठला माल दादा आपला?
उंबरखेडचं आहे ना?
उंबरखेडचा आहे का?
बोल ना.
किती दिवस चालतील अजून प्लॉट?
अजून 2 बोल ना. 5-7 दिवस.
5-6 कोटी. ॲव्हरेज कसं काय वर्षी? कमी आहे ना? ठीक.
चला.
कुठला आहे माल काका? पचकेश्वर. काय भाव मागितला आज? 450 रुपये गुवाहाटीला का? ठीक आहे. काय अपेक्षा आपली, काय जायला पाहिजे?
जायला पाहिजे 500 पर्यंत, पण
खाली व्हायला पाहिजे भाऊ. ठीक आहे. एस जीवाले मार्केट द्या ना टाईट करून थोडं का?
दिलं ना, कोणीच घेत नाही, मीच टाईट केलंय.
पण मग खाली करू राहिले काय?
काल पण म्हणत होता ना, एचजी शिवाय तर एचजी जवळ उतरत नाही तर मार्केट बाजार उठत नाही.
हां हां हा ना,
नाही एचजी नसला तर व्यापारी फक्त लुटून खातील.
हां, डाऊन का मार्केट?
हा डाऊन.
बरं ठीक आहे, चालेल चालेल.
ते म्हणते नको, अरे तुमचे 100 जागेवर वाढते ते नाही विचार करतील.
हा ना, हां बरोबर. कुठला माल आहे काका?
भडाना भडाना रायपूर भडाना.
काय भाव दिला का नाही दिला अजून?
351 रुपये मागू राहिले.
मागू राहिले का? काय अपेक्षा आपली?
400 रुपये.
400 रुपये जायला पाहिजे. किती दिवस चालतील अजून प्लॉट तिकडं?
15 दिवसात संपून जातील आता.
15 दिवसात. जुलैच्या लागवडी आहे का?
मे मे
नाही नाही, आता जुलैच्या लागवडी आहे का तुमच्याकडे काही? नंतरच्या लेटच्या नाही ना?
पाणी नाही ना.
नागपंचमीच्या का? काय वाटतं तिकडं, ॲव्हरेज निघाले का या वर्षी?
आवरेज निघाले ना, 1.5 एकरामध्ये आपले 2700 कॅरेट निघाले.
हा, चांगले निघाले मग तुमच्याकडे. इकडं ॲव्हरेज घटले हो, म्हणजे भरपूर पाऊस आहे इकडे, त्याच्यामुळं. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.